एके दिवशी भर दुपारी पनवेलच्या नाक्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोटार भर वेगात चालली होती. बाबासाहेबांना खूप तहान लागली म्हणून ड्रायव्हरनं जवळच्या हॉटेलसमोर गाडी थांबवली. बाबासाहेबांच्या समवेत असलेले त्यांचे सहकारी गडकरी पाणी आणायला गेले. बॅरिस्टर आंबेडकरांना पाणी हवंय? हॉटेलच्या मालकानं साफ नकार दिला. हॉटेल मालक उद्गारला, महार बॅरिस्टरला पाणी मुळीच मिळणार नाही. हे शब्द सोनबा येलवे नावाच्या लाकूड तोडणाऱ्या माणसानं ऐकले. धावत पळत तो घरी गेला. स्वच्छ पाण्यानं माठ भरून आणला. पण तेवढ्यात बाबासाहेबांची मोटार भर वेगानं निघून सुद्धा गेली. बाबासाहेब पुन्हा या वाटेनं येतील, ते तसेच जाऊ नयेत म्हणून आयुष्यभर त्या वाटेवर पाण्याचा माठ भरून सोनबा वाट पाहत उभा राहिला. तो संपला. शेवटच्या क्षणापर्यंत.